गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काल मंगळवेढा तालुक्यातील 24 दुष्काळी गावांनी निंबोणी येथे पाणी परिषद घेत आचारसंहिता लागण्यापूर्वी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मंजुरी न दिल्यास आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकू, तसेच या 24 गावांचा कर्नाटकमध्ये समावेश करण्यासाठी आग्रह धरू असा इशारा देण्यात आला होता. यापूर्वीही मागील महिन्यात पाटकळ येथे अशाच प्रकारे 24 गावच्या पाणी प्रश्नासाठी आक्रमकपणे बैठक घेत असाच इशारा देण्यात आला होता. आता या प्रश्नाबाबत आमदार आवताडे यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना 24 गावची योजना होणारच आहे, महिना दोन महिना तो माणूस नव्हता त्यामुळे प्रस्ताव पेंडिंग होता, 2-4 दिवसात गॅझेट निघालं तर ती फाईल सुद्धा मूव्ह होईल असं म्हटलंय.
पाठीमागं त्यांचं आजचं काय आहे ते मला माहीत नाही त्यांचं, परंतु पाठीमागं एक पाटकळमध्ये बैठक झाली होती.
नाही, आता चालू आहे.
त्या बैठकीमध्ये झालं होतं, कारण ही 24 गावची योजना या निमित्तानं होणारच आहे, त्यामुळं त्यांना कुठं कर्नाटकमध्ये किंवा या ठिकाणी जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
का आपण काही त्यांना सांगणार आहे?
100% 24 गावची योजना ही 100% होणारच आहे. त्यामुळं त्यांनी जी म्हणतात की आम्ही कर्नाटकमध्ये जाऊ किंवा ह्याच्यामध्ये जाऊ, तर तो प्रश्नच उद्भवत नाही.
नाही, पण लोकसभेच्या अगोदर ते तात्काळ व्हावं मग त्याच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकू म्हणते.
त्या योजनेचं MWRRAची मान्यता या निमित्तानं घेणं अत्यंत आवश्यक आहे. MWRRAच्या मान्यतेला त्या ठिकाणी ते ज्युडिशरी पोस्ट आहे, तर त्या ज्युडिशरी पोस्ट असल्यामुळं शासनाकडून भरता येत नाही, राज्यपालाकडून त्याला गॅजेट काढावं लागतं आणि मग त्या ठिकाणी त्या ठिकाणचे डायरेक्टर, चेअरमन ते होत असते. कारण या पोस्ट व्हायला आत्ता या ठिकाणी त्यांचं गॅजेट मला वाटतं आज उद्या निघल, त्या ठिकाणी तो माणूस येईल. आत्तापर्यंत गेले जवळजवळ महिना दोन महिने झालं तो माणूस नव्हता, त्यामुळं तो प्रस्ताव पेंडिंग होता. तर या 2-3 दिवसात जर ते गॅजेट निघालं आणि राज्यपालाकडून गॅजेट निघून त्याच्यावर तिथं डायरेक्टर म्हणून अधिकारी जर तिथं आले तर एक 2-4 दिवसात ही फाईलसुद्धा मूव्ह होऊन त्या ठिकाणी कॅबिनेटला येणार आहे. त्यामुळं हा जेवढ्या लवकर, कारण आचारसंहिता कधी लागेल हे माहीत नाही, त्यामुळं आता कारण या पुढच्या कालावधीत कधीही लागते, 4-8 दिवसात कधीही लागू शकते.
10-15 तारखेच्या
तर या 4-8 दिवसात जर हा योगायोग झाला, 4 दिवसात हे संपवून पुढच्या 4 दिवसात कॅबिनेट लागली तर लगेच त्या 8 दिवसात पण ही योजना मंजुरीस येईल.
मतदानावर बहिष्कार.
नक्कीच इथल्या सर्व नागरिकांना या निमित्तानं मी विनंती करेन आणि समक्ष त्यांच्याशी चर्चा करेन. अशा पद्धतीचं त्यांना या गोष्टी प्रशासनातल्या माहीत आहेत नाहीत मला माहीत नाही, परंतु नक्कीच त्यांना विनंती करून थांबवण्यासाठी आपण प्रयत्न करू.